बीड येथील नगर परिषदेच्या सत्ता स्थापनेचा मुहूर्त अखेर ठरलेला आहे, परंतु या सत्ता स्थापनेच्या मुहूर्तामध्ये पंडितासोबत जायचं की एकीचं बळ दाखवायचं अशी काहीसं चित्र जे आहे ते बीड मतदारसंघाचे आमदार असलेले संदीप क्षीरसागर यांच्या पुढे उभा राहिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. एकीकडे विहीर तर दुसरीकडे आड अशी काहीशी परिस्थिती जी आहे ती संदीप क्षीरसागर यांची झाली असल्याची चर्चा आता बीड शहरातच नव्हे तर पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. परंतु मुहूर्त ठरलेल्या या कार्यक्रमासाठी संदीप क्षीरसागर कुठली भूमिका घेणार आहेत, कुठला उपनगराध्यक्ष होणार आहे, ह्या विषयाची सविस्तर माहिती जी आहे ती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, बीड नगर परिषद निवडणूक पार पडली, मतमोजणी प्रक्रिया देखील पार पडली आणि ह्या मतमोजणी प्रक्रियानंतर धक्कादायक निकाल लागल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. गेल्या 35 वर्षापासून क्षीरसागर कुटुंबांच्या ताब्यामध्ये असलेली बीड नगर परिषद जी आहे ती अजित पवार गटाच्या ताब्यामध्ये प्रथमच आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. गेल्या 35 वर्षाचा इतिहास जर पाहिला तर क्षीरसागर कुटुंब राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून ह्या निवडणुकीला सामोरे जात होते. याचबरोबर ह्या निवडणुकीमध्ये भाजपला 2012 पर्यंत साधा नगरसेवक देखील विजय करता आला नव्हता, परंतु 2016च्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपला 2 नगरसेवक विजय करता आले होते. परंतु अजित पवार गटामध्ये असलेले डॉक्टर योगेश क्षीरसागर हे भाजपमध्ये गेल्याने या ठिकाणी इतिहासामध्ये पहिल्यांदा भाजपच्या ताब्यामध्ये बीड नगर परिषद येणार असल्याची चर्चा जोरदार होत होती. त्याच पद्धतीने जो निकाल आहे तो लागत असताना अखेरच्या 3 फेऱ्यामध्ये धक्कादायक निकाल लागला आणि अजितदादा पवार यांच्या गटाच्या प्रेमलता पारवे जे आहेत नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार त्या विजय झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं. परंतु बहुमताचा आकडा पाहिला तर ह्या ठिकाणी कुठल्याच पक्षाकडे बहुमताचा आकडा नसल्यामुळे बीड नगर परिषदेमध्ये सत्ता कशा प्रकारे स्थापन केली जाणार ह्याची चर्चा देखील जोरदार होत होती. परंतु अखेर ह्या सत्ता स्थापनेला मुहूर्त सापडला असून 15 जानेवारी रोजी बीड नगर परिषदेमध्ये सत्ता स्थापन होणार आहे. यामध्ये उपनगर अध्यक्ष पदासह विविध पदाच्या निवडी होणार असल्याचं बोललं जात आहे. परंतु खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर ह्या ठिकाणी अजित पवार गटाचा विचार करायचा झाला तर त्यांचे 19 नगरसेवक जे आहेत ते ह्या निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत. त्यांचे 19, शिंदे गटाचा 1, तर इतरांचा 1 असे मिळून एकूण त्यांची गोळाबेरीज जर केली तर 22 पर्यंत जात आहे. परंतु बहुमताचा आकडा जर त्यांना पाहिजे असेल तर 27 बहुमताचा आकडा असणं गरजेचं आहे. परंतु उर्वरित 5 नगरसेवक त्यांना कमी पडत असल्यामुळे एक हाती सत्ता स्थापन करण्यामध्ये त्यांना देखील अपयश येत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर भाजपच्या डॉक्टर सारिका क्षीरसागर जे आहेत त्यांनी मतमोजणी प्रक्रिया पार पडल्यानंतर एक प्रतिक्रिया दिली होती. त्या प्रतिक्रियामध्ये ते म्हणाले होते, पंडितांनी जरी म्हणलं असलं क्षीरसागर मुक्त बीड झालं आहे, परंतु क्षीरसागर मुक्त बीड कुठे झालेले आहे? मी देखील नगरसेवक म्हणून विजय झालेले आहेत. आमचे जे दीर आहेत संदीप क्षीरसागर त्यांचे देखील 12 नगरसेवक ह्या निवडणुकीमध्ये विजय झालेले आहेत. त्यामुळे क्षीरसागर मुक्त बीड झालं असं म्हणता येणार नाही. या वक्तव्यानंतर बीड शहरामध्ये पुन्हा एकदा जोरदार चर्चा होत होती की एकीचं बळ दाखविण्यासाठी दोन्ही भाऊ बंधू जे आहेत ते विरोधामध्ये असले तरी मात्र क्षीरसागर कुटुंबाची जी इज्जत आहे ती राखवण्यासाठी ह्या नगर परिषदेच्या सत्ता स्थापनेसाठी एकत्र येणार असल्याचं बोललं जात होतं. परंतु चित्र जर पाहिलं तर काहीसं वेगळं होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. खरंच हे दोन क्षीरसागर बंधू एकीचं बळ दाखवण्यासाठी ह्याचबरोबर गेल्या 35 वर्षापासून बीड नगर परिषदेमध्ये आपली सत्ता असल्याचं कायम राखण्यासाठी एकत्र येणार का ह्याची चर्चा देखील जोरदार होत आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर भाजपचे 15 नगरसेवक आहेत, तर शरद पवार गटाचे अर्थात संदीप क्षीरसागर यांचे 12 नगरसेवक आहेत. या दोन्ही नगरसेवकांची गोळाबेरीज केली तर एकूण जर पाहिलं तर 27चा आकडा होतो. बहुमताचा जो आकडा आहे तो दोन्ही क्षीरसागर कुटुंबांच्या बाजूने असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. परंतु खऱ्या अर्थानं पाहिलं तर कौटुंबिक वाद असल्यामुळे हे दोन्ही क्षीरसागर बंधू जे आहेत ते एकत्र येणार का? क्षीरसागर कुटुंबांना सत्तेला लागलेला सुरुंग जो आहे तो थांबवण्यासाठी कशा पद्धतीने पावले उचलतात याकडे देखील सर्वांचं लक्ष आहे. परंतु जाणकार व्यक्तींचं म्हणणं आहे हे दोन्ही भाऊ बंधू जे आहेत ते एकत्र येणं शक्य नसल्याचं बोललं जात आहे. कौटुंबिक वाद ह्याचबरोबर राजकारणामध्ये होत असलेले एकमेकाची कुरघोडी ह्यामुळे आणि बीड राजकारण जर आपल्या बाजूने फिरायचं असेल, येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर सामोरे जायचं असेल तर एकत्र येणं घातक ठरणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे हे दोन्ही क्षीरसागर जे बंधू आहेत ते एकत्र येणे शक्य नाही. परंतु एकत्र जर रित्या आले तर भाजपकडून गटनेत्यापदी म्हणून सारिका क्षीरसागर यांचं नाव आहे. त्यामुळे कदाचित हे दोन्ही बंधू जे आहेत ते एकीचं बळ दाखवण्यासाठी बीड नगर परिषदेमध्ये सत्ता स्थापनेसाठी एकत्र आले तर उपनगराध्यक्षपदी डॉक्टर सारिका क्षीरसागर जे आहेत त्या विराजमान होऊ शकतात असं देखील बोललं जात आहे. परंतु कदाचित हे दोन्ही भाऊबंधू एकत्र येणं अटळ असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे कदाचित पंडितासोबत जाणं आमदार संदीप क्षीरसागर जे आहेत ते पसंती देऊ शकतात. त्या अनुषंगाने अजितदादांनी सर्व काही फिल्डिंग देखील लावली असल्याचं सांगितलं जात आहे. बीड नगर परिषदेचा नगराध्यक्ष आपल्याच गटाचा विजय झालेला आहे, त्यामुळे बीड नगर परिषदेमध्ये आपली सत्ता असणं अत्यंत गरजेचं आहे. त्या अनुषंगानेच अजितदादांनी सर्व डावपेच टाकणं सुरुवात केलेली आहे. याचबरोबर संदीप क्षीरसागर यांना पुणे ह्या ठिकाणी बोलून अजितदादांनी ह्याविषयी चर्चा देखील केली असल्याचं सांगितलं जात आहे. इतकंच नाही तर संदीप क्षीरसागर जे आहेत ते बीडचे पालकमंत्री म्हणून अजितदादा आहेत यांच्याशी अत्यंत जवळीक वाढवताना पाहण्यास मिळत आहे. कारण जवळीक वाढवण्याचं कारण जर पाहिलं तर बीड मतदारसंघामध्ये विविध विकास कामासाठी निधी आणण्यासाठी अजितदादांशी जवळीक असणं अत्यंत गरजेचं आहे. त्या अनुषंगाने संदीप क्षीरसागर जे आहेत ते अजित पवार यांच्याशी जवळीक वाढत असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे जर एक बाजूने विचार केला तर ह्या सत्ता स्थापनेच्या दिवशी शरद पवार गटाचे 12ही नगरसेवक जे आहेत ते अनुपस्थिती दर्शविणार असल्याचं देखील बोललं जात आहे. कारण खऱ्या अर्थानं पाहिलं तर या ठिकाणी हे 12 नगरसेवक जर अनुपस्थित राहिले तर बहुमताचा जो आकडा आहे तो 19 असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ह्याचबरोबर अजित पवार गटाकडे 19चा आकडा आहे, त्यासाठी या ठिकाणी अजित पवार गट जो आहे तो आपली सत्ता स्थापन करू शकतो असं देखील बोललं जात आहे. तर दुसऱ्या बाजूने विचार करायचा झाला आणि मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार गटाचे नेते असलेले संदीप क्षीरसागर यांचे काही नगरसेवक जे आहेत ते अजित पवार गटाला पाठिंबा देणार आहेत. अजित पवार गटाकडून उपनगराध्यक्ष पदासाठी दोन नावांची चर्चा केली जात आहे, एक अमर नाईकवाडे तर दुसरं विनोद मुळीक. परंतु खऱ्या अर्थानं पाहिलं तर संदीप क्षीरसागर यांचे निकटवर्ती असलेले अमर नाईकवाडे जे आहेत ते त्यांच्यापासून दुरावले गेले. इतकंच नाही तर अमर नाईकवाडेने वेळोवेळी संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात आपला हल्लाबोल चढवल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे अजित पवार गटाकडून तसंच आमदार विजयसिंह पंडित यांनी अमर नाईकवाडे यांना उपनगर अध्यक्ष पदासाठी पुढे केलं तर त्यांना नगरसेवक पाठिंबा देणार का ह्याचा देखील विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे कदाचित विनोद मुळीक जे आहेत ते यांची उपनगर अध्यक्ष पदासाठी वर्णी लागू शकतं असं देखील बोललं जात आहे. परंतु एकीचं बळ दाखवण्यासाठी दोन्ही बंधू एकत्र येणं शक्य नसल्यामुळे ह्या ठिकाणी बीड नगर परिषदेच्या सत्ता स्थापनेच्या जो मुहूर्त ठरलेला आहे ह्या मुहूर्तामध्ये अजित पवार गटाला यश येणार असल्याचं बोललं जात आहे. अजित पवार गटाचाच उपनगराध्यक्ष होणार असल्याचं चित्र काही स्पष्ट झालेलं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.